कथा Janmashtami ची ही द्वापार युगातील कथा आहे. त्यावेळी पृथ्वीवर राक्षसांचा अत्याचार खूपच वाढत होते. तेव्हा पृथ्वी मातेनं गायीचं रूप धारण केलं आणि ती ब्रह्मा आणि विष्णू या दोघांकडे गेली आणि ब्रह्मा विष्णूला पृथ्वीवर राक्षसांकडनं होत असलेल्या अन्याय अत्याचाराविषयी सांगितले. तेव्हा ब्रह्मा हे विष्णूंना म्हणतात, हे प्रभू, पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी आपला आठवा अवतार धारण करण्याची वेळ आता आली आहे. तेव्हा विष्णू म्हणतात, ठीक आहे ब्रह्मदेव, पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी, राक्षसांपासून तिचे रक्षण करण्यासाठी मी मानव रूपात जन्म घेईन. भोजवंशी राजा उग्रसेन हे मथुरेचे राजा होते. त्यांच्या मुलाचे नाव कंस असे होते. कंस हा जनतेवर खूप अन्याय अत्याचार करायचा. त्याच्या ह्याच क्रूर स्वभावामुळे त्याने त्याचे वडील उग्रसेन यांना सुद्धा बंदी बनवून कारागृहात डांबून ठेवले. कारागृहात जाताना महाराज उग्रसेन कंसाला म्हणतात, एके दिवशी तुझ्या पापाचा घडा नक्की भरेल. तू माझा मुलगा आहेस याची मला खंत वाटते. सैनिक त्यांना बंदी बनवून कारागृहात घेऊन जातात आणि मग कंस मथुरेत राज्य करू लागतो. तेव्हा कंसची लहान बहीण देवकी हिच्या विवाहाची तयारी चालू असते. देवकी ही मथुरेच्या राजाच्या उग्रसेन यांचे बंधू देवक यांची छोटी कन्या होती. ती कंसची खूप लाडकी होती. तेव्हा कंस देवकीकडे जातो आणि म्हणतो, देवकी, उद्या तुझे लग्न होणार आहे आणि तू कायमची इथून निघून जाशील. तुझ्या विना हा राजमहाल खूप खाली खाली वाटेल. तेव्हा देवकी देखील म्हणते, बंधू, मला सुद्धा तुमची खूप आठवण येईल. मग दुसऱ्या दिवशी देवकीचा विवाह वासुदेव नावाच्या यदुवंशी सरदाराबरोबर होतो. मग देवकी आणि वासुदेव या दोघांचा विवाह पार पडल्यानंतर कंस वासुदेव यांना म्हणतो की माझे माझ्या बहिणीवर खूप प्रेम आहे, म्हणून देवकीला मी माझ्या रथावरून स्वतः सोडायला येणार. तेव्हा वासुदेव देखील म्हणतात, ही माझ्यासाठी खूप सौभाग्याची बाब आहे. महाराज कंस विवाह संपन्न झाल्यावरती देवकी आणि वासुदेव यांना आपल्या रथावर बसवून सोडायला निघतो. देवकीच्या वडिलांना तिला सोबत भरपूर धन आणि धान्य दिलेले होते, पण देवकी आणि वासुदेव यांच्यासोबत गप्पा मारत रथावरनं जात असतो. तेवढ्यात एक आकाशवाणी होते आणि ती कंसच्या कानावरती पडते. हे कंस, ज्या देवकीला तेवढ्या प्रेम आणि आदरानं तिच्या सासरी सोडण्यासाठी घेऊन जात आहेस, तीच तुझ्या मृत्यूचे कारण बनणार आहे. कारण देवकीच्या गर्भातून जन्म घेतलेला आठवा मुलगा तुझा वध करणार आहे.
ही अशी आकाशवाणी ऐकून कंस खूप विचलित होऊन जातो. मग तो ठरवतो की वासुदेवाचीच हत्या करून टाकतो, जेणेकरून त्याला देवकीच्या गर्भातून जन्मलेल्या पुत्रापासून मृत्यूचे कुठलेही भय राहणार नाही. कंस वासुदेवाला मारायला लागतो, पण देवकी त्याच्या विनवण्या करते आणि सांगते, माझ्या नवऱ्याला मारू नको, मी तुला वचन देते, माझ्या गर्भातून जे बाळ जन्माला येईल ते मी स्वतः तुझ्या स्वाधीन करेन, पण माझ्या पतीस मारू नको. मग देवकीची गयावया बघून आणि तिने दिलेले आश्वासन बघून कंस वासुदेवाला मारत नाही. पण देवकी आणि वासुदेव या दोघांना मथुरेच्या महालात एका कोठडीमध्ये बंद करून ठेवतो. यावर वासुदेव म्हणतात, कंस, देवकी तुझी बहीण आहे, तिच्यासोबत असे वागू नको, तुला हवं तर मला बंदी बनव. पण कंस काहीही न ऐकता दोघांना मथुरेतील कारागृहात बंदी करून ठेवतो. देवकी आणि वासुदेव हे दोघेही खूप दुःखी असतात. व्यथित झालेली देवकी वासुदेवाला म्हणते, स्वामी, माझ्यामुळेच आज तुम्हाला ह्या कारागृहात बंदी बनून राहावे लागत आहे. मीच तुमच्या जीवनातील आलेल्या सर्व दुःख आणि संकटांचे कारण आहे. यावर वासुदेव म्हणतात, असे अजिबात म्हणू नकोस, तुझ्यासारखी पत्नी मला मिळाली हे माझे भाग्य आहे. तू मला पत्नी म्हणून लाभली याकरिता मी मनापासून अत्यंत प्रसन्न आहे. एक दिवस असा येईल जेव्हा आपली इथून सुटका होईल आणि कंसच्या पापाचा घडा भरेल. यावर देवकी म्हणते, कंस माझ्या गर्भातून जन्मलेल्या सर्व मुलांचा वध करेल, अशा परिस्थितीत आपण करायचं काय? कंस हा सतत वासुदेव आणि देवकी यांचा छळ करायचा. देवकीच्या ज्या पुत्राचा जन्म द्यायची त्याला देवकीकडून हिसकावून घ्यायचा आणि तिच्या डोळ्यादेखतच तिच्या बाळाला मारून टाकत होता. दुराचारी कंसने एक एक करत देवकीच्या एकूण सात पुत्रांना तिच्या डोळ्याच्या समोर मारून टाकले. वासुदेव आणि देवकी देवाला प्रार्थना करत होते की कंसाच्या अत्याचारातून बाहेर पडण्यासाठी आम्हाला मार्ग दाखवा, आमचे याच्यापासून रक्षण करा. मग काही कालांतरानं देवकीच्या आठव्या पुत्राच्या जन्माची वेळ येते, म्हणून कंस कारागृहात देवकी आणि वासुदेव यांच्यावरती पहारेकरींना सांगून कडा बंदोबस्त लग ठेवायला सांगतो. देवकी आणि वासुदेव हे कंसच्या कारागृहात कैद आहेत. ही बातमी नंदगावातील वासुदेव यांचे मित्र नंदराच्या देखील कानी पडते. मग देवकीच्या आठव्या पुत्राच्या जन्माच्या वेळी जवळ आलेली असते आणि दुसरीकडे यशोदा देखील गर्भवती असते. जेव्हा देवकी तिच्या आठव्या पुत्राला जन्म देते तेव्हाच यशोदा देखील एका मुलीला जन्म देते.
हे दुसरे काही नसून पृथ्वीवर जन्म घेण्यासाठी श्रीकृष्णांनी रचलेली माया असते. भाद्रपदाच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्णांचा जन्म होत असतो. श्रीकृष्णाने जन्म घेताच देवकी आणि वासुदेव कैद असलेल्या कारागृहात एक दिव्य प्रकाश निर्माण होतो आणि वासुदेव यांच्यासमोर साक्षात विष्णू अवतरतात आणि वासुदेवांना सांगतात, हे वासुदेव, मी एक बालकाचा जन्म घेऊन देवकीच्या गर्भातून जन्म घेतला आहे. दुष्ट आणि पापी काळाचा संहार करण्यासाठी मी हा जन्म घेतला आहे. म्हणून कुठलाही विलंब न करता तू मला नंदकडे गोकुळात पोचव आणि नंदाकडे जन्मलेली कन्या सोबत आणून कंसाच्या स्वाधीन कर. असे म्हणताच विष्णू अंतर्धान पावतात. मग अचानक वासुदेवाच्या हातातील बेड्या आपोआप सुटतात. कारागृहातील दरवाजे त्यांच्यासाठी उघडे होतात आणि सर्व पहारेकरी निद्रेत जाऊ लागतात आणि देवकी बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते. मग वासुदेव त्या जन्मलेल्या बाळाला एका टोपलीत ठेवतात आणि डोक्यावरती टोपली ठेवून भर पावसात वादळाचा ते निघतात. यमुनेला श्रीकृष्णांच्या चरणाचा स्पर्श करायचा असतो, म्हणून यमुनेचे पाणी वर येऊ लागते. मग वासुदेव बाळाला कसे घेऊन जायचे याबाबत खूप चिंतित असतात. पण श्रीकृष्णांच्या चरणाचा स्पर्श झाल्यावर यमुना आपले पाणी खाली आणते. कृष्णाची ही सर्व अगाध लीला वासुदेव आपल्या डोळ्यांनी बघत असतात. मग यमुना पार करून वासुदेव श्रीकृष्णाला घेऊन नंदकडे गोकुळ येथे पोहोचतात आणि गोकुळात जाऊन वासुदेव राजा नंदला सांगतात की मी ह्या बाळाला तुझ्याकडे सोपवत आहे. हाच मोठा झाल्यावर अत्याचारी कंसचा वध करून मथुरावासियांना त्याच्या अत्याचारातून मुक्त करेल. यावर राजा नंद म्हणतात, मित्र वासुदेव, यशोदा आता गाढ झोपेत आहे. मी लगेच या बाळाच्या यशोदेच्या शेजारी ठेवून येतो आणि यशोदेने जन्म दिलेल्या मुलीला तुझ्या स्वाधीन करत आहे. मग वासुदेव नंदराजा कडून यशोदेने जन्म दिलेल्या बालिकेला घेऊन पुन्हा मथुरेत येतात. वासुदेवेने कारागृहात प्रवेश करताच कारागृहातील दरवाजे आपोआप बंद होतात. वासुदेवाच्या हातात पुन्हा बेड्या येऊ लागतात. सर्व पहारेकरींना देखील जाग येऊ लागते. मग बाळाच्या रडण्याचा आवाज येताच पहारेकरी कंसला जाऊन सांगतात. वासुदेव देवकीला सांगतात की देवकीच्या गर्भातून जे आठवे बाळ जन्माला आले आहे ते मुलगा नसून मुलगी आहे. हे ऐकून पहारेकरी कंसला सांगतात की देवकीनं पुत्र नव्हे तर पुत्रीला जन्म दिलेला आहे. तेव्हा कंसला वाटते की त्याच्या भीतीनं देव देखील घाबरले आणि त्यांनी जन्म घेतला नाही, विधीचे विधान बदलले आहे.
पण मी कुठलाही धोका पत्करणार नाही. देवकीच्या गर्भातून जन्मलेल्या कन्येचा देखील वध करून टाकेन. मग कंस देवकीकडे त्या मुलीला हिसकवण्यासाठी जातो. तेव्हा देवकी कंसला सांगते, कंस, तुला माझ्या आठव्या पुत्रापासून धोका आहे. ही तर मुलगी आहे, मग हिला का मारतो आहेस? तिला मारू नको. पण कंस देवकीचे काहीही ऐकत नाही. कंस त्या मुलीला देवकीकडनं हिसकावून घेतो आणि जमिनीवर आपटू लागतो. पण तेवढ्यात ती कन्या कंसच्या हातातून सुटून हवेत जाते आणि अचानक देवीचे रूप धारण करते. देवी त्याला म्हणते, कंस, मला मारून तुला काय लाभ होणार आहे? तुला मारणारा या पृथ्वीवर जन्म घेऊन आलेला आहे आणि तो गोकुळात पोहोचला आहे. एवढे बोलून देवी अंतर्धान पावते. हे ऐकून कंस खूप चिडतो. मग कृष्णाला मारण्यासाठी कंस अनेक राक्षसांना गोकुळात पाठवतो, पण कृष्ण सर्व राक्षसांचा अंत करून टाकतो आणि मग मोठा झाल्यावरती मथुरेत येऊन कंसाचा वध करून तो राजा उग्रसेन, वासुदेव, देवकी, मथुरेतील जनता यांची कंसच्या तावडीतून कायमची सुटका करतो. लहानपणी कृष्णानं महान कार्य केले जे कोणत्याही सामान्य माणसाला शक्य नव्हते. त्यांच्या जन्माच्या काही काळानंतर त्यांनी एक कंसाने पाठवलेल्या राक्षसी पुतनाचा वध केला. त्यानंतर शाक्तसूर, त्रिनवर्ता इत्यादी राक्षसांचा वध केला. नंतर गोकुळ सोडून गावी आल्यावर तेथेही त्यांनी अनेक लीला केल्या. गोचर लीला, गोवर्धन लीला, रासलीला इत्यादी प्रमुख आहेत. सौराष्ट्रात द्वारका शहराची स्थापना करून तेथे आपले राज्य स्थापले. पांडवांना मदत केली आणि विविध संकटांपासून त्यांचे रक्षण केले. महाभारताच्या युद्धात त्यांनी अर्जुनाच्या सारथीची भूमिका बजावली आणि रणांगणावरच त्याला उपदेश केला. एकशे चोवीस वर्षांच्या आयुष्यानंतर त्यांनी आपली लीला पूर्ण केली. त्यांचा अवतार संपल्यानंतरच लगेचच परीक्षितच्या राज्याचा काळ येतो. परी कलियुगाची सुरुवात राजा परीक्षितच्या काळापासून झाली असे मानले जाते, जो अभिमन्यू आणि उत्तराचा पुत्र आणि अर्जुनाचा नातू होता. गोकुळाष्टमी कशी साजरी केली जाते? गोकुळाष्टमीच्या दिवशी अनेक भक्त व्रत आणि उपवास ठेवतात. गोकुळाष्टमीच्या दिवशी एकमुक्त राहून पांढऱ्या रंगाच्या तिळाचा कल्क अंगाला लावला जातो आणि आंघोळ केली जाते. व्रताचा संकल्प केला जातो. व्रताचा संकल्प करून झाला की संपूर्ण देवघर लता पल्लवांनी सुशोभित केले जाते. त्याच जागेवर देवकीचे सुतिकागृह देखील स्थापन करण्यात येत असते. मग मंचकाच्या वर देवकी आणि कृष्ण यांच्या मूर्तीची भक्तिभावानं स्थापना केली जात असते.
कृष्ण आणि देवकी या दोघांच्या मूर्तीच्या बाजूस श्रीकृष्णाचे पालनपोषण करणारी माता यशोदा, वासुदेव, नंद, यशोदेच्या पोटी जन्म घेणारी कन्या यांची मूर्ती बसवण्यात येत असते. सप्तमीच्या मध्यरात्रीस सुचिरभूत होऊन व्रताचा संकल्प केला जात असतो आणि संपूर्ण कुटुंबासमवेत श्रीकृष्णांच्या मूर्तीची पूजा केली जाते. श्रीकृष्णांच्या मूर्ती पाळण्यात ठेवून पाळणा हलवला जात असतो. श्रीकृष्णास दुधाचा अभिषेक केला जात असतो. या दिवशी दिवसभर उपवास केला जात असतो आणि रात्रभर जागरण केले जाते. श्रीकृष्णांच्या कथा वाचल्या जातात. श्रीकृष्ण लीलांचे श्रवण केले जाते. भजन, कीर्तन, नृत्य, गीत इत्यादी अनेक कार्यक्रम चालत असतात. अष्टमीला घरोघरी उपवास करण्यात येतो. देवाला फराळाचे अन्नपदार्थ नैवेद्य म्हणून दाखवले जातात, विशेष करून लोणी, साखर इत्यादी, कारण हे कृष्णाचे आवडते अन्नपदार्थ आहेत. आणि गोपाळकाल्याच्या दिवशी दहीहंडीचा प्रसाद खाऊन उपवास सोडण्यात येत असतो. नवमीच्या दिनी पंचोपचार केला जात असतो. उत्तर पूजा केली जाते. मग शेवटी पूजा करून झाली की पुरुष सुक्त, विष्णू सुक्त इत्यादी स्तोत्रांनी स्तवन केले जाते. याच दिवशी काला करतात. पोहे, ज्वारीच्या लाह्या, धानाच्या लाह्या, लिंबू, आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी आदी घालून केलेला एक पदार्थ म्हणजे काला. हा कृष्णाला फार प्रिय होता. श्रीकृष्ण व त्यांचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार करीत असत व वाटून खात असत असे मानले जाते. त्या दिवशी महाराष्ट्रात गोपाळकाल्याच्या निमित्तानं दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या परंपरेनं Janmashtami साजरी केली जाते. आता आपण पाहूया श्रीकृष्णांची आरती. ओवाळू आरती मदन गोपाळा, ओवाळू आरती मदन गोपाळा, श्यामसुंदर गळाल वैजंती माळा, चरण कमल ज्याचे अतिसुकुमरा, ध्वज वज्रांत कुश बिद्राचा तो डर, ओवाळू आरती मदन गोपाळा, नाभी कवळ ज्याचे ब्रह्मयाचे स्थान, हृदयीन पदक शोभे श्री वच्छला छान, ओवाळू आरती मदन गोपाळा, मुख कमळा पाहता सूर्याची या कोटी, वेधियले मानस हरपली दृष्टी, ओवाळू आरती मदन गोपाळा, जळीत मुकुट ज्याच्या दैदिप्यमान, तेने तेज कोदले अवघे त्रिभुवन, ओवाळू आरती मदन गोपाळा, एका जनार्दनी देखियले रूप, रूप पाहू जाता झाले ते तंदरूप, ओवाळू आरती मदन गोपाळा. कृष्ण Janmashtami चे महत्त्व काय आहे? Krishna Janmashtami हा पापावर पुण्याचा, वाईटावर चांगल्याच्या, विजयाचा, दुष्टांच्या संहाराचा दिवस मानला जातो. श्री भगवान विष्णूने कृष्णाच्या रूपात सृष्टीवर कल्याणासाठी, मानवतेचे, धर्माचे रक्षण करण्यासाठी, पापींचा संहार करण्यासाठी पृथ्वीला